नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी अँड आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार पूजा करण्याची योग्य पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून घ्यावी. चौरंग ठेवावा. चौरंगाच्या चारही बाजूला रांगोळी काढून घ्यावीत. चौरंगावर लाल कपडा अंथरून घ्यावात. त्यावरती तांदूळ किंवा गव्हाने चक्र आकार करावे. त्यावर हळद कुंकू वाहावे. त्यानंतर पाण्याच्या तांब्यात दुर्वा, सुपारी आणि शिक्का सोडावात. कलशाला बाहेरून हळदी कुंकवाचे बोटे लावावीत. तांब्याच्या वरती आजूबाजूला विडे किंवा आंब्याची पाने सजवून मधोमध नारळ ठेवावेत. लक्ष्मीसमोर दिवा लावावा. लक्ष्मीची पूजा करावीत. देवीसमोर 5 प्रकारची फळे, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवावा. देवीला कमळाची फुले अर्पण करावीत. लक्ष्मीपूजनानंतर कुटुंबासोबत आरती करावी. व्रतकथा वाचावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावे. गायीसाठी एक पान वेगळं काढावे. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.